आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते all of you.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
Girish, Girish दादा, गिरीश सर निकटे, आत्मा नमस्ते.
हा. हा हा. हा हा.
चला तर मग प्रवास शेअर करा.
आत्मा नमस्ते. हा. माझी सुरुवात झाली, माझ्या मिसेसने मला सांगितलं की तुम्ही पण या रेकीमध्ये जॉईन व्हा म्हणून. तर तेव्हा मिसेस पहिलं, दुसरं, तिसरं म्हणजे ग्रँड मास्टर पण ती झाली होती आणि माझं नुकतंच म्हणजे सुरू झालं होतं, म्हणजे फर्स्ट रेकी, सेकंड रेकी आणि थर्ड रेकी. पण माझं म्हणजे तेव्हा ती पाठी लागली होती, पण मा-, मलाच एक विचारायचं की मी उपासनेला जातो, माझ्याकडे म्हणजे सर माझे सद्गुरू आहेत.
गिरीश सर सॉरी, तुम्हाला म्यूट केलं गेलं. एक मिनिट, परत माईक सुरू करा. हा, अनम्यूट करा. हा
हॅलो.
बोला.
तर म्हणजे क-, मी कसं आहे म्हणजे दोन दोन याच्यावरती मी कसं जाऊ, पण म्हणलं ती ती म्हणाले हा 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 हम्म.
आणि आमच्याकडे बघा, आणि आमच्याकडे बघा. हा.
ती म्हणाली की तसं काही नाही आहे, आ, हे वेगळं आहे आणि ते वेगळं आहे, पण तुम्ही इकडचा अनुभव तरी घ्या, तुम्हाला कसं वाटतंय ते बघा, तुम्ही वाटलं तर मग परत जॉईन करा. म्हणलं मग ठीक आहे, म्हणलं जॉईन झालो. मध्ये मध्ये माझ्या सुट्ट्या व्हायच्या आणि का माझ्या बैठक असायची, म्हणजे सोमवारची असं म्हणजे जायला लागायचं. दर सोमवारी आमची बैठक असते, म्हणजे हे भाग बैठक म्हणजे आपलं दासबोधावरती आमचं हे असतं, म्हणजे निवेदन हे असतं, आमचं प्रवचन असतं, म्हणजे दर आठवड्याला असतं, तर ते त्यासाठी जायला लागतं.
हं.
दोन अडीच तास असायचं ते, म्हणजे संध्याकाळी साडेसात ते साडेदहा पर्यंत असं असायचं. पण तेव्हा तर चुकलं, पण एकदा चुकलं की थोडंसं बेचैनच होत होतं, म्हणजे कसं परत रिकवर करायचं त्याचं. मग मिसेसला बोलून तिच्याकडनं जरा समजावून घेऊन मग माझा पुढचा टप्पा चालू व्हायचा. नंतर असं करता करता फर्स्ट झाली, सेकंड झाली, थर्ड झाली झाली म्हणजे परत मग मी एवढं सगळं करताना माहीत म्हणजे मेडिटेशन सकाळचं पहाटे पहाटे माझं थोडं थोडं होत होतं, पण नंतर असं म्हणजे स्वतःहून वेळ मिळाला, थोडं केलं, थोडं नाही केलं, थोडं म्हणजे आळसाने गेलं, इकडे बघ तिकडे बघ असं. पण नंतर नंतर थोडी गोडी वाटायला लागली आणि एकदम म्हणजे मेडि-, मेडिटेशनचा हवा आणि आपली ऊ-, ऊर्जा हळूहळू थोडी जाणवायला लागली, तर थोडंसं बरं वाटायला लागलं. आणि त्यात म्हणजे आपली, अ, अ, आपलं मेडिटेशनचं हे ऊर्जा घ्यायची कशी, कसं घ्यायचं ते, आणि त्यात आपलं म्हणजे त्याला काय म्हणतात बरं, म्हणजे आपलं हिलिंगचं याच्यामध्ये आपली ऊर्जा आहे, आपले दयावान असे म्हणतो ना आपण, म्हणजे प्रार्थनेमध्ये आपण म्हणतो ना, त्या प्रार्थनामधलं हे, तर त्या प्रार्थनामधले दयेचे आणि याचे, तर आज मला ह्या दयेचे आणि क्षमाचे अ, हे आहे तिथं मला आज मला त्याचा उल्लेख झाला. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्याला कधी कधी म्हणजे आपण बोलतोय, जास्ती बोलतोय का, किंवा आपला याच्यामधून अहंकार वाढतोय का, पण हे आपल्या ऊर्जा एवढ्या हे आहेत की त्याने आपल्याला असं काही होणारच नाही की आपली अहंकार पण कधी वाढणार नाही किंवा काय नाही. का आपली मागणीच तशी आहे की अ, असं काय होऊ देऊ नये म्हणून. त्यामुळे ते आज मला जर उ- उलगडण झालं. म्हणजे आजच मी असं स्वतःहून विचार केला, आपली जी प्रार्थना आहे त्या प्रार्थनेमध्ये पण फार जोर आहे म्हणून. दयेची ऊर्जा हे आहे ना, दयेची क्षमा आणि शांतीचे म्हणून असा एक शब्द आहे तो मला आता म्हणजे आठवत नाही, पण जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा तो नेहमी मला आठवतो.
दयेची क्षमेची देवता. <laughs> खूप छान.
हा जसा हा तर बरोबर आहे.
हा.
आणि त्याच्यामुळे म्हणजे आजच म्हणजे हे ऍक्च्युली म्हणजे घरातलं मी काम करत होतो, म्हणजे माझी कप बशी स्वतःची स्वतः धुत होतो. म्हटले दयेची आणि क्षमेची शांती म्हणजे हे यायला म्हणजे खरं भरपूर त्याच्यात पण मिनिंग आहे. दयेचे म्हणजे आपल्याकडनं चुकलं असेल तर अ, क्षमा मागायची आणि आपल्याकडून काय चु- चुका दुसऱ्यांदा वाईट वाटत असेल तर त्याच्यासाठी पण क्षमा मागा. म्हणजे असं याचा अर्थ असा म्हणजे भरपूर मोठा आहे तसं बघायला गेलं तर. हे आज थोडंसं उलगडलं उलगडलं. त्याशिवाय परत मला म्हणजे पार्किन्सनचा पण मला थोडा त्रास झाला होता, म्हणजे इनिशियल स्टेज होती. म्हणजे असा हात असं ठेवला की असं असं थरथर कापायचा असं, पण माझी ट्रीटमेंट चालू होती. आता गोळ्या पण भरपूर चालू होत्या, पण आता फक्त दोन गोळ्यावरती जा राहिलंय म्हणजे. आणि हळूहळू फार रिकव्हरी झाली होतोय, म्हणजे विथिन वर्षभरात माझी फार रिकव्हरी होती. आणि त्यात मला ऊर्जा मिळते ती माझ्या मेडिटेशनने आणि पहाटेच्या मे- आपल्या पाच वाजताच्या मेडिटेशनने भरपूर ऊर्जा मिळून हळूहळू रिकव्हरी होते. परत माझ्या म्हणजे नर्वसनेस माझ्यामध्ये जास्ती असायचा. नर्वसनेस म्हटल्यानंतर मी मॅडमला किती वेळा म्हणालो की मॅडम माझ्याकडनं काय म्हणजे माझ्या सद्गुरूंची उपासना होत नाहीये, परत माझं मेडिटेशन होत नाहीये. पण आता म्हणजे जसा ऊर्जेचा स्रोत वाढत चालला आणि मेडिटेशनचं थोडं वाढत चाललंय, त्यामुळे मला आता म्हणजे भरपूर होप्स यायला लागलेत. तर ठीक आहे म्हटलं, वाढतोय हे पण आपलं बरं आहे म्हटलं. आणि त्याशिवाय माझे मी म्हणजे एवढी वर्ष असं घरात बसून कोटक लाईफ इन्शुरन्समध्ये जॉईन झालो होतो. म्हणजे आज ऍक्च्युली आमची म्हणजे सकाळी हे होते म्हणजे रिक्रुटमेंट होती. म्हणजे ह्या रिक्रुटमेंटमध्ये म्हणजे रिटायर लोक, व्ही आर एस वाले लोक आणि लेडीज लोक म्हणजे पन्नासच्या पुढे असं म्हणजे जे काम करणारे इच्छित आहेत त्यांची हे होत म्हणजे हे होती, अ, त्यांना आज रिक्रूट करायचं होत चाललं होतं. त्यासाठी लंच पण होतं. मी सकाळी म्हणजे जाऊन आलो तिकडे, कोण म्हणजे लेडीज आणि जेंट्स माझ्यासारखे रिटायर पर्सन आहेत त्यांच्याशी संवाद साधून म्हणजे काय कसं काय आलात तुम्ही, बरं आहे, पण इकडचं हे एकदम चांगलं आहे तुम्हाला, म्हणजे असं गर्दी जर बोरिंग होत असेल किंवा काय होत असेल तर तुम्ही नक्की जॉईन करा. म्हणजे तुमच्या परिवारासाठी तुमच्यासाठी म्हणजे काय तुमचं राहिलं असेल हे तर तुम्ही याच्यावरनं या याच्यावरून तुम्ही अ, प- घर खर्च आणखीन चालवू शकता, आणखीन भरभराट होऊ शकेल, असं सांगून सांगून म्हणजे काही लोकांना तयार पण केलं मी आज. म्हणजे शिवाय आणि या मेडिटेशनचा म्हणजे आत्ता आत्ता मला जरा फार उपयोग वाटायला लागला. म्हणजे असं नर्वसपणा म्हणा किंवा आळशीपणा म्हणजे कमी व्हायला लागलाय असं, म्हणजे थोडंसं ऊर्जावान वाटायला लागलंय, चेहरा पण ऊर्जावान वाटायला लागलाय असं, म्हणजे शरीर शारीरिक मानसिक म्हणजे ऊर्जावान वाटायला लागलंय असं. म्हणजे म्हणजे पुढे पुढे होईलच माझंही पण याच्या कोटक लाईफ इन्शुरन्समध्ये माझी प्रगती होईलच ते. माझा पण उद्देश हेच आहे की या माझ्या पैशाने नाही पण माझ्या कंपनीच्याच पैशाने मला फॉरेन टूर करायची, ते मी ॲक्सेप्ट करणार आणि करून घेणारच, माया म्हणजे मी करून करणारच ते. आणि शिवाय म्हणजे एवढं हे सगळं करून मला शेवटचा दिवस माझा गोड व्हावा म्हणजे मोक्षप्राप्ती व्हावी, म्हणजे हे पण या ऊर्जेच्याकडनंच मी हे करून घेणार आहे, या युनिव्हर्सलच्या याच्यामधनंच मी करून घेणार. एवढं बोलून मी मॅडम धन्यवाद मॅडम.
गिरीश सर <laughs> किती प्रामाणिकपणे युनिव्हर्सला सांगतायत बघा, मला युनिव्हर्सल टूर करायची आहे पण कंपनीच्या पैशामधून. <laughs> आणि गिरीश दादा, आपण असं पण म्हणूया की माझी युनिव्हर्सल टूर हो होणार आहे आणि ते ब्रह्मांडाचे पैसे निर्माण करणार आहे. मग ते आपले असो की कंपनीचे असो, आपल्याकडे एवढे भरपूर आले की आपण युनिव्हर्स टूर करू शकलो तर चालेल की नाही?
हो हो.
<laughs> टूर होणं महत्वाची.
नाही पण नाही पण याच्यात फॅसिलिटी आहेच तशी, म्हणजे ते म्हणाले म्हणजे मागे म्हणजे हे जेव्हा आमच्या मीटिंगमध्ये झालं ना तेव्हापासून माझ्या मनात फार भरलेलं आहे की जायचंच कोणत्याही पद्धतीने आपण तिथपर्यंत मदत मारायची. आणि त्यांनी म्हणजे माझंच नाव सुचवायला पाहिजे की तुम्ही या टूरला पात्र आहात. म्हणजे तिकडे जायचं म्हणजे पुऱ्या वर्ल्डमधले आणि याच्यामधले लोक येतात, त्या सगळ्यांची ओळखी, त्यांच्याशी बातचीत, त्यांच्याबरोबर मीटिंग, म्हणजे हे सगळं मला ऑब्झर्व करायचं, त्यासाठी मला जायचं. त्याबरोबर मला पुढचा देश पण मला जायचं बघितलं जाईलच मला.
खूप छान, खूप छान. नक्कीच तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार. आणि बघा, रिव्हर्स जर्नी याला म्हणतात. सख्यांनो, दादांनो, कळली का ही रिव्हर्स जर्नी? एक रिटायरमेंट नंतर किती वर्ष झाले गिरीश दादा तुम्हाला रिटायर होऊन?
सहा वर्ष झाली, सहा वर्ष झाली, सहा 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 वर्ष, सातवं वर्ष सुरू आहे मॅडम.
दहा वर्ष. सिक्स इयर, सहा वर्ष रिटायर होऊन झालेले आहेत आणि आता पुन्हा नवा जॉब निर्माण केलेला आहे.
सात हा हा
बरोबर आहे ना सर?
हो हो. नवीन जॉब आहे.
आणि तेथे स्वप्न बघत आहेत. पाहिलं तुम्हाला, याला म्हणतात रिव्हर्स जर्नी. ही जर्नी, ही स्वप्न बघण्याची ताकद स्वतःमध्ये येणं म्हणजे रिव्हर्स जर्नी. कळलं?
हो, हो, हो.
नक्कीच गिरीश दादा, सगळ्या गोष्टी छान होणार. जो जो विचार तुम्ही करणार, ही दिव्य ऊर्जा तुमच्याकडून करून घेणार, तुमच्यामध्ये ती क्षमता निर्माण करणार की वर्ल्ड टूर साठी कंपनी तुम्हाला निवडणार.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
Thank you universe, thank you, thank you, thank you. आज तुम्ही सगळ्या लोकांनी मला काय म्हणता आनंदाचा झटका द्यायचा विचार केला की
नाही, पण हे बरेच दिवस चाललं होतं मॅडम, कधी एकदा असं सांगायला मिळतंय काय, तर माझं बरेच दिवस माझ्या मनात हे घोळतच होतं, म्हटलं कधीतरी एकदा सांगू.
हं.
आणि का माझ्यामध्ये नर्वसनेस फार होत होतो, पण या याच्याने खरंच म्हणजे सकाळचं आपण पाच वाजता उठून जे मेडिटेशन करतो ना, त्याची ऊर्जा तर दिवसभर राहतेच राहते. पण परत रात्री समजा मधून आपण कधी बसलो दुपारचा वेळ किंवा सात साडेसातच्या वेळेला तरी सुद्धा म्हणजे बरं वाटतं. आणि तुम्ही सांगताच की तुमचं जर हे डोळे असेल तर तुम्ही हे मेडिटेशन करा, या भागाचं मेडिटेशन करा, त्या भागाचं मेडिटेशन करा, म्हणजे संतुलन राहील. हे तेवढंच म्हणजे खरं आहे. म्हणजे त्यामुळे थोडंसं बॅलन्सिंग आलं आणि नर्वसनेस माझा हळूहळू कमी होत चाललंय मला.
येस. गिरीश दादाला कोण ओळखते सुरुवातीपासून? कोणाच्या बॅचचे आहेत गिरीश दादा? गिरीश दादाने गॅप घेतला होता, बरोबर आहे ना मध्ये? हा, दादांबद्दल कोण सांगणार?
हो.
मंदाकिनी ताई.
नाही, मा- मला नाही माहिती, तुम्ही नाही ओळखत.
तुमच्या तुमच्या बॅचचे नव्हते. ओके.
नाही.
ओके. दादा तुमच्या बॅचचे नाहीये, पण आले गिरीश सर तेव्हापासूनची ग्रँडमास्टर आणि आजचे सुरुवात कोणी ऑब्झर्व केलं आहे? एनर्जी लेवल दादांची. माने सर, माईक माईक सुरू करा.
गिरीश सर असे शांत आणि ते इन्व्हॉल्वच व्हायचे नाही त्याच्यात. ते बोलण्यात इन्व्हॉल्व नाही व्हायचे, असे मागं मागं राहायचे. माग आता असं त्यांच्या बोलण्यावरून किती कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स वाढलाय त्यांचा, खूप कॉन्फिडन्स वाढलाय. आता ज जगाच्या प्रवासाला निघालेत म्हणजे केवढा कॉन्फिडन्स वाढला. असं वाटत नव्हतं की ते जगाच्या प्रवासाचा विचार करतील असं सुरुवातीला वाटलं नव्हतं, की ते एकदम मागं मागं राहायचे. असं मेडिटेशन झाले का तर नाही झाले असं म्हणजे सांगायचे. मॅडम विचारायच्या शक्तिपात आहे, कोणाकोणाचे मेडिटेशन झाले, तर ते मागं असायचे. पण आता एकदम कॉन्फिडन्स, आता ऊर्जावान झालेत आणि रिव्हर्स जर्नी झाली असं वाटतं त्यांची.
सवाल. येस. जर्नी झाली आहे असं वाटते आहे. खूप सुंदर गिरीश दादा, खूप धन्यवाद. तुम्ही जी ऊर्जा ग्रहण केली आहे ना, खूप धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, तुम्ही आपण अ, दासबोधाचं वाचन करता, आपण अ, बैठकीला जाता, आपण जे काही करतो ना ते सगळं एकच आहे. ही ऊर्जा, ही ऊर्जा
हो, आहे एकच आहे.
सगळं म्हणजे सारखंच आहे. आणि माझं हे प्रत्येक म्हणजे आता तुम्हाला मागे म्हणजे म्हणाल की आपलं हे बेसिक चक्र, आपलं हे मूलाधार चक्र, म्हणजे ते पण म्हणजे असं माझे श्लोक माझे श्लोक आणि हे हा श्लोक माझे म्हणजे स्तोत्र श्लोक माझे थोडेफार पाठ आहेत, पण त्यामधलं म्हणजे असं बोलता बोलता लगेच त्याचा म्हणजे संदर्भ लागला जातो, म्हणून मग ते बोल बोललं गेलं बोललं जातं.
गिरीश, माईक जवळ. हा.
म्हणजे हा शब्द मी आपल्या अथर्व शीर्षा, गणेश अथर्व शीर्षामध्ये पण मी ऐकलंय. हा पण म्हणजे मूलाधार चक्र म्हणजे काय आहे माहिती नाही. परत मी कोण म्हणून तुम्ही म्हणजे एकदा असं माझ्या बोलण्या बोलण्यामध्येच आलं होतं मी कोण, मी कोण म्हणजे एक आपला परमा अंश आहे. म्हणजे हे म्हणजे काय काय याचा उलगडा म्हणजे या याच्या रेकीच्या याच्यामधनं मला फार म्हणजे उलगडा व्हायला लागला. म्हणजे काय आहे, म्हणजे युनिव्हर्स काय आहे, याच्याने किती आपण म्हणजे प्रगती करू शकतो आपली आपली स्वतःची पण आणि इतरांची पण. हे म्हणजे थोडंसं ज्ञान मिळतं. म्हणजे अध्यात्म आणि हे ज्ञान तसं बघायला गेलं तर थोडं डिफरन्स आहे, पण ह्याने लवकर कॅचअप करता येतं, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणजे याच्याने आपण लवकर पुढे जाऊ शकतो.
बरं. आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी नवी टेक्नॉलॉजी वापरली आहे आपण, हा एक फरक. खूप सुंदर. Thank you म्हणा आपल्या गायत्रीला.
आपलं <laughs> राय बसली बाजूलाच आहे.
बोलवा मग आपल्या गायत्रीला, ज्यांनी आपल्याला ग्रँडमास्टर ला येण्यासाठी प्रोत्साहित केलं. आत्मा नमस्ते गायत्री.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते.
काय म्हणता गायत्री?
<laughs> आहे मस्त चाललंय काय काय.
गिरीश गिरीश दादांबद्दल ग्रँडमास्टर नंतर काय सांगताल?
नाही, त्यांच्यात बरीच तशी प्रगती झालेली आहे आणि मेन म्हणजे त्यांचं जे हा
माईक जवळ घ्या ना थोडा. माईक जवळ घ्या गायत्री. माईक.
हा हॅलो. हा,
हा बोला.
तशी बरीच प्रगती झालेली आहे तशी. हा.
हा.
पण तरी पण थोडस आळस आहे अजून बराच.
अरे
<laughs>
माने मॅडम यांनी बरोबर पॉइंट पकडला आहे की नाही?
तो आळस कमी झाला पाहिजे.
<laughs>
<laughs>
नक्कीच, काही हरकत नाही.
बाकी प्रगती झालेली आहे.
निघेल तो आळस सुद्धा निघेल.
<laughs> खूप आळस आहे.
Mister Mister and Missus Grandmaster बघून खूप छान वाटते स्क्रीनवर. <laughs>
हम्म.
येस. खरं तर गायत्री ताईंना असं वाटलं नव्हतं की ग्रँडमास्टर पर्यंत गिरीश सर येणार म्हणून.
चल आत्मा.
ओके. सुरुवातीला त्यांना थर्ड डिग्री पर्यंत तरी आणावं असा त्यांचा विचार होता, पण गिरीश सरांनी खूप छान प्रकारे कॅच केलं आणि खूप सुंदर स्वतःची ऊर्जा वाढवली. अधिक प्रगती, शेवटी सासूबाईचं लेकरू आहे, काही ना काही तक्रार करणारच. <laughs>
<laughs> हो.
तर अधिक अ, हवा आहे त्याप्रमाणे जसं आपण ग्रँड मास्टरचं सेशन संपतात, जसे आता पुढची हिलिंग सेशन आपण शिकणार आहे, त्या हिलिंग सेशन नंतर स्वतःला एक परत असं वाटतं की नाही, मला अधिक मेडिटेशन करायचं आहे, अधिक माझी ऊर्जा वाढवायची आहे, अधिक मेडिटेशन करायचं आहे. त्यासाठी पुन्हा एक प्रोत्साहन मिळतं आतूनच आपलं आपल्याला. काळजी करू नका. शेवटी अ, गायत्री, तुम्ही म्हणसाल की तुमचं आणि गिरीश सर आपण जरी जोडीदार आहात तरीही आध्यात्मिक प्रवास प्रत्येकाचा स्वतः स्वतःचा असतो.
बरोबर. हो, ते तर आहेच. बरोबर आहे.
प्रत्येकाचा स्वतः स्वतःचा असतो. दोघं सुद्धा खूप सुंदर स्वतःची रिव्हर्स जर्नी केली आहे.
हो ना.
गायत्री मॅडम सुद्धा छान टॅरो रीडर्स झालेले आहेत आणि खूप सुंदर.
<chuckles> हं.
छान,
बरोबर. हां, मला ना ॲड हे अटेंड करायचंय रिपीट.
मस्त. नक्कीच नक्कीच.
ग्रँड मास्टरचं.
आता तुम्हाला म्हटलं होतं या बॅचला, काही हरकत नाही, रात्रीच्या बॅचला तुम्ही बसू शकता.
मला टाका मग ते बाराव्याला.
हा.
हां, हां, चालेल. मला जरा टाका ते मी लिंक.
नक्कीच नक्कीच.
हं.
तर thank you.
म्हणजे मग काहीतरी आणखीन ॲक्टिव्हनेस येईल माझा. थोडंसं ऐकणार नाहीये ना आता. <laughs>
बरोबर, नक्कीच.
त्यामुळे.
तर thank you, thank you आपल्या गायत्री, thank you Girish sir, अगदी मनापासून धन्यवाद.
आणि मा हां.
गिरीश सर, तुमच्या वयाच्या लोकांना, त्यांच्याकडे माहिती असेल, तुमच्या वयाच्या लोकांना गिरीश दादा तुम्ही काय सांगसाल? गिरीश सर,
हा बोला.
आ, तुमच्या वयाच्या लोकांना तुम्ही काय सल्ला देणार?
म्हणजे हे ऍक्च्युली ऊर्जावानचं हे आहे, तुम्ही खरंच म्हणजे जॉईन व्हा आणि स्वतःला ऊर्जावान म्हणून तुम्ही स्वतः म्हणजे असं म्हणजे नर्वसनेस म्हणजे राहू नका, ताजं तवानं राहा. तर तुम्ही रेकी मस्त जॉईनच करायला पाहिजे. हे युनिव्हर्स काय आहे तुम्ही माहिती करून घ्यायलाच पाहिजे आणि स्वतः अनुभवायला पाहिजे आणि दुसऱ्यांनाही याचा अनुभव म्हणजे द्या घ्यायला पाहिजे, म्हणजे सांगून दुसऱ्यांना पण जॉईन करून घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय मॅडम.
नक्कीच. गिरीश दादा, एक शेवटचा मोठ्या आनंदाने प्रश्न विचारते तुम्हाला की रिव्हर्स जर्नी किती वर्षांना झाल्यासारखं तुम्हाला वाटते आहे?
हा. हो हो. हो हो. रिव्हर्स जर्नी ऍक्च्युली म्हणजे हे खरं रिटायर झाल्या झाल्या झाले असते ना तर मला म्हणजे भरपूर फायदा झाला असता. आतापर्यंत मी म्हणजे एक दोन वर्ल्ड माझ्या म्हणजे फॉरेन टूर माझ्या झाल्याच असत्या, पण ते आता ठीक आहे, बघू आता. पण हे होणारच, काही केलं तरी मी आत्मसात करून जाणारच. हे बाकी माझ्या मनाचे नक्की ठरवलं, एवढं मात्र निश्चित आहे मॅडम.
वय किती रिव्हर्स झालं ते तुमचं सांगा म्हणतात मॅडम.
माझं आता वय आता माझं सिक्स्टी सेव्हन आहे माझं.
ओके, रिव्हर्स किती गेले तुम्हाला?
आणि वयाचे रिव्हर्स म्हणजे साधारण पस्तीस पर्यंत वाटते, पस्तीस. <laughs>
सत्तर.
खूप सुंदर, खूप सुंदर. नक्कीच मग ज्या अर्थी तुम्ही असं म्हणताय गिरीश सर की मी पस्तीस पर्यंत गेल्याची जी ऊर्जा मला जाणवते, तर गिरीश दादा तो वर्ल्ड टूर तुमच्यासाठी अशक्य नाही, तर तुमच्याच साठी आहे.
आहे.
आणि ज्या अर्थी तुम्ही म्हणताय की मॅडम रिटायर रिटायरमेंट नंतर लवकर ऊर्जा मिळायला पाहिजे होती, हीच ती वेळ होती ऊर्जा मिळण्याची. बस.
ठीक आहे. आत्मा नमस्ते.
खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
Thank you.